A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
देशातील सगळ्यात मोठ्या बैलगाडी शर्यतीचा थरार सांगलीच्या बोरगाव येथे रंगला आहे. डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटलांकडून भव्य दिव्य श्रीनाथ केसरी बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले आहे. सकाळपासून बोरगाव येथील पाचशे एकर मैदानावर बैलगाडी शर्यतीचा धुरळा उडाला आहे. अडीच हजारहून अधिक बैलगाडी या शर्यतीमध्ये सहभागी झाले आहेत. हे बैलगाडीचं शर्यती पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने बैलगाडी शौकीन दाखल झाले आहेत. बैलगाडी शर्यतीच्या इतिहासातले ही सगळ्यात मोठी बैलगाडी शर्यत पार पडत असते, म्हणजे या ठिकाणी महिला बैलगाडी शर्यतीचा थरार देखील रंगणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये या बैलगाडी शर्यतीचा मुख्य सोहळा पार पडणार असून बैलगाडी शर्यत संघटनेचे अधिवेशन देखील होणार आहे. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर, बुलेटसह एकशे पन्नास दुचाकी अशी कोट्यावधींची बक्षिसे अजून सकाळपासून वेगवेगळ्या गटामध्ये या बैलगाडी शर्यती असून सुरू असून या बैलगाडी पाहण्यासाठी लाखोंच्या संख्येने बैलगाडाप्रेमी उपस्थित होते.
राजीव गांधींनी साहेब एकच वाक्य, राजीव गांधींनी एकच वाक्य घेतलं आणि निलेंकरांना सांगितलं, शिवाजी निलंगेकर साहब ये पहलवान मुझे पार्लमेंट में चाहिए. आणि हिंद केसरी मारुती माने खासदार झाले. आज मी ह्या तमाम माझ्या मानखोऱ्यातल्या दुष्काळी भागाच्या जनतेच्या वतीनं तुम्हाला कळकळीची नम्र विनंती करतो, ज्या उद्धव ठाकरेनं संजय राऊतानं या भोळ्या भाबड्या चंद्रहार दादाला फसवलंय, चंद्रहार दादाचा विश्वासघात केला, त्यांनी उभा केलं चंद्रहार दादाला आणि निवडून आणलं विशाल पाटलाला. ही गद्दारी करणारी माणसं आहे ती. साहेब, ह्याचा बदला आता तुम्हीच घ्या आणि चंद्रहार दादाला राज्यसभेवर दिल्लीला वाजत गाजत इमानाने घेऊन जाऊया आणि तमाम या तरुणांची इच्छा पूर्ण करूया. मी जास्त बोलत नाही. जसा आज आलाय तुम्हाला पांडुरंगाची शपथ आहे, जिथं शिंदे साहेबांचा फोटो आणि जिथं धनुष्यबाण, माझ्या रक्ताची शपथ आहे, तिथं मत द्यायचं, तुम्ही दुसरीकडे मत टाकायचं नाही.
डायलॉग म्हणतो. हॅलो हॅलो, रफेक भाई, कुठं आहे तुम्ही? का नाही ते कुठं गेलाय, काय गेलाय सांगितलं नाही. रिकुताय रडायला लागली, माणसं काळजी करायला लागली. आम्ही सध्या गुवाहाटीत आहे. काय झाडे, काय डोंगर, काय हाटे, समजा काय ओके. शिंदे साहेबांचं महाराष्ट्राचं नेतृत्व एकदम ओके. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.